सिव्हील रुग्णालयातील प्रसूतीगृहातील एसएनसीयू कक्ष कमी वजनाच्या मुलांसाठी देवदूत. प्रसूतीनंतर कमी वजनाची मुलं जन्माला आल्यावर त्यांची काळजी घेणं सर्वांसाठीच तारेवरची कसरत असते. खाजगी प्रसूतीगृहापेक्षा किंचित चांगला प्रसूतीगृह सिव्हील रुग्णालयात असून, गेल्या 11 महिन्यात 1 किलोपेक्षा कमी वजनाची 36 मुलं प्रसूतीगृहात जन्मली आहेत. येथील एसएनसीयू कक्ष बाळांसाठी देवदूत ठरत असून, बऱ्याचशा बाळांची तब्येत सुधारून आई आणि बाळ घरी सुखरूप जात आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात चांगल्या उपचारांबरोबर अवघड शस्त्रक्रिया देखील यशस्वी होत असून, रुग्णालयातील प्रसूतीगृह तितकाच क्षमतेने काम करताना दिसून येतो. प्रसूतीसाठी ठाणे शहर, ग्रामीण, दुर्गम आदिवासी भाग आणि पालघर जिल्ह्यातील गर्भवती महिला प्रसूतीसाठी सिव्हील रुग्णालयात येत असतात. काही वेळा इमर्जन्सी असणाऱ्या जोखमीच्या प्रसूतीसाठी गर्भवती महिला रुग्णालयात दाखल होत असतात. जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसूतीगृहात जन्माला आलेल्या प्रत्येक बाळाची विशेष काळजी घेतली जात असल्याची माहिती वरिष्ठ बालरोगतज्ज्ञ डॉ. सुरेश वानखेडे यांनी दिली. प्रसूतीगृहात अत्याधुनिक साधन असून एखादं बाळ कमी वजनाचं जन्माला आलेच तर त्याच्यासाठी SNCU, special newborn care unit कक्ष या ठिकाणी ठेवला आहे. आई आणि बाळाला कोणता त्रास होणार नाही या दृष्टीने या कक्षात सर्व सोयी ठेवण्यात आल्या आहेत. 1 किलोपेक्षा कमी वजनाचे बाळ व्यवस्थित होऊन घरी जात नाही तोपर्यंत रुग्णालयाच्या एसएनसीयूमध्ये काळजी घेतली जाते. यामध्ये डॉक्टर राहुल गुरव, डॉक्टर शैलेश गोपनपिल्लकर पल्लीकर, डॉक्टर प्रकाश बोरुळकर, वरिष्ठ परिचारिका सारिका शेणेकर, शीतल जठार आदी अथक परिश्रम करतात. 1 किलोपेक्षा कमी वजनाचे बाळ जन्माला आल्यावर या बाळाची प्रतिकारशक्ती कमी असते. याबरोबर कावीळ, श्वसन त्रास, इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा बाळांना सांभाळण्याची मोठी जबाबदारी आमच्यावर असते. मात्र असे असले तरी एसएनसीयूमधील आमचे बालरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी आणि नर्सिंग स्टाफ आई आणि बाळाची आपुलकीने काळजी घेत असतात. त्यामुळेच कमी वजनाची मुलं देखील सुखरूप असतात. डॉक्टर कैलास पवार, जिल्हा शल्यचिकित्सक, ठाणे.
ह्या जिल्हा हॉस्पिटल रुग्णालय आहे. जुनं सिव्हिल हॉस्पिटल तोडलं आहे, परंतु आपण टेम्पररी जागेवर सध्या मेंटल हॉस्पिटल कॅम्पसमध्ये पूर्णतः नवीन सिव्हिल हॉस्पिटल चालू केलेलं आहे. आपण जवळपास वर्ष सव्वा वर्षापासून इथे काम करतो आहे. आपल्याकडे SNCU आहे, निओनेटल स्टेबिलायझेशन युनिट आहे. त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला जेवढे बेड मंजूर आहेत त्यापेक्षा जास्त बेबीज आपण इकडे ॲडमिट करतो आणि आपण NICU चालवतो आहे. बरेचसे जे मुलं कमी वजनाचे, कमी दिवसाचे असतात, जवळपास 500 ग्रॅमचे बेबी आम्ही बरे करून घरी पाठवले, जे जन्मताच कमी वजनाचे होते. सिरियस असणारे बच्चू, काही बच्चू श्वास घेत नाही जन्मताच, काही बच्चूंनी पोटात सी केलेली असते, काही बच्चूंना बाकी काही कंजनिटल प्रॉब्लेम असतात. असे मल्टिपल कारणाने आपल्याकडे बेबीज ॲडमिट होत असतात.
जिल्ह्यामध्ये ह्या बाकी ठिकाणी व्यवस्था नसल्यामुळे बऱ्याच अंशी आपल्याकडे इथं लोड असतो आणि आपण ते बऱ्यापैकी आमची जी टीम आहे, डॉक्टर, नर्सेस वगैरे खरोखर अहोरात्र मेहनत करून आपण त्या मुलांना घरी बरे करून पाठवतो आहे. बाहेर जर ट्रीटमेंट बघितली आणि यांचा ड्युरेशन जर बघितलं तर ट्रीटमेंट खूप कॉस्टली आहे आणि हे बाळं कधी कधी 2-2 महिने, 3-3 महिने पण हॉस्पिटलला राहतात. त्याच्यामुळे जे सर्वसामान्य गोरगरीब माणसं आहेत, रुग्ण आहेत, नातेवाईक आहेत, ते त्यांचा खर्च करू शकत नाही. मग त्यांना हा एक अतिशय चांगला आधार असतो. आम्ही कुठल्याही बेबीला रिफ्युजल करत नाही. आम्ही मॅक्झिमम म्हणजे आमच्याकडे कॅपॅसिटीपेक्षा दुप्पटपटीने पेशंट ॲडमिट होतात तरी आम्ही ट्रीटमेंट करतो आहे. जरी आमचं SNCU मंजूर असेल तरी आम्ही जवळपास इथे टर्सरी केअरचं ट्रीटमेंट करतो. आम्ही व्हेंटिलेटरी सपोर्टपासून सगळ्या गोष्टी इथे करतो. धडपड हीच आहे की जिल्ह्यातले जे गरीब सर्वसामान्य माणसं आहेत त्यांच्या खिशाला जे चट्टी पडते, त्यांना जो पैसा खर्च करता होतो तो कमी इथे होतो आणि बऱ्यापैकी चांगले रुग्ण आपल्याकडनं बरे होऊन जातात. ते एक समाधान पण आहे, आनंद आहे आणि नातेवाईकांकडनंही आम्हाला याच्याबद्दलच्या खूप चांगल्या त्यांच्या ज्या प्रतिक्रिया असतात त्या मिळत राहतात. आमची सिव्हिलची टीम जरी टेम्पररी हॉस्पिटलला जरी असलो आम्ही तरी आमची सिव्हिलची टीम, आमचे पेडियाट्रिशियन डॉक्टर, आमच्या नर्सेस वगैरे सगळे अहोरात्र काम करतात. खरोखर क्रेडिटेबल गोष्ट आहे आणि त्यांना मी खरोखर धन्यवाद देतो. आणि असेच कार्य आपण जिल्ह्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी करायला पाहिजे, यासाठी त्यांना मी त्याच्याबद्दल मी त्यांचा खरोखर ऋणी पण आहे.